काँग्रेस नेते आणि माजी मंत्री सुनील केदार यांनी ईव्हीएमद्वारे निवडणुका पारदर्शकपणे होत नसल्याचा आरोप केलाय. बॅलेट पेपरद्वारे निवडणुका घेण्याची मागणी केली आहे. ईव्हीएम हॅक करून भाजप विजय मिळवत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला.
उद्या देशामध्ये समजा लोकशाही राहिलीच नाही तर त्याचे चटके हे फोरमवाल्यालाच नाही लागणार, तुम्ही लोक थोडी सुटणार त्यातनं. आज तुमच्यापैकी बरीच लोक इथं जे आज दिसतात आहे, कुठं काही वेगळ्या पदावर गेले असाल, एक सन्मानाची वागणूक मिळत असेल किंवा एक चांगलं जीवन जगत असाल, हे मान्यच करावं लागेल आपल्या सगळ्याला. या देशाची घटना आहे, या देशाची लोकशाही आहे, हा बेसच संपून टाकत असेल तर मात्र त्यासाठी जे करतात ते जिम्मेदार आहेच, पण जे मूक होऊन पाहतात आहे ते सुद्धा काही कमी जिम्मेदार राहणार नाही. एका केंद्रीय मंत्री, समजा केंद्रातला मंत्री जेव्हा असं म्हणतो की आम्हाला चारशे पार यासाठी करायचं की आम्हाला घटना बदलायची आहे, आणि समजा घटना बदलायची त्याच्या मनाला आम्ही सगळेजण होकार देत असेल तर सगळेजण आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. की जगामध्ये मोठ्या मोठ्या देशांनी ईव्हीएम चालू करून बंद केलं, त्याला रिझनिंग दिले, कारणं दिले. जर्मनी जर्मनी तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे कोर्टातच झालं, पण जपान जपान टेक्नॉलॉजी कडून मागं आहे का, त्यांनी बंद केलं. आणि आमचा देश हा जगामध्ये स्वतःला खूप म्हणजे का विश्वगुरूसारखा आहे का काही, की आम्ही बाकी पूर्ण जग मूर्ख आणि आम्हीच हुशार.